मी सचिव श्री बबन साहेबराव जाधव, जळगाव कपोळ वीज कार्यकारी सेवा सहकारी संस्था लिमिटेड, जळगाव कपोळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे. या आमच्या संस्थेने केंद्र शासनाच्या 1 ते 151 व्यवसायाअंतर्गत संस्थेने RO plant चालू केला असून सदर RO प्लॅन्टमुळे सभासदांना शुद्ध पाणी मिळत आहे व या प्लॅन्टमुळे संस्थेच्या नफ्यात वाढ झालेली आहे. तसेच संस्थेने धान्य विभागसुद्धा चालू केलेला आहे. संस्थेमार्फत CSC centre, common service centre, केंद्र शासनाच्या सर्व सेवा अंतर्गत CSC centre registration केलं असून 36 सेवा उपलब्ध आहे. सभासदांना व ग्रामस्थांना ऑनलाईन सेवेचा लाभ मिळत आहे. धन्यवाद.